नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आणखी एक नवीन गोप्यस्फोट केलाय. त्यांचे आंदोलन दडपण्यासाठी सरकार स्वतःचे आंदोलन उभे करणार आहे. सरकारचे दोन मंत्री त्या आंदोलनात सहभागी होणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दोन मंत्रीची चर्चा झाली असल्याची माहिती मंत्र्यांनी आपणास दिल्याचा दावा मनोज जरांगे यांनी केलाय. माध्यमाशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, सरकार आणखी एक मोठं आंदोलन उभे करणार आहे. त्या आंदोलनात दोन मंत्री असणार आहे. 12 ते 13 दिवस अमर उपोषण करणार आहे. त्यातील एक मंत्री ही मला ही माहिती दिली आहे. त्यानंतर 14 दिवसानंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लागणार आहे. मंत्र्यांना सोबत घेत सरकार नवे मराठा आरक्षण आंदोलन उभे करणार असल्याची तयारी आहे, असा गौप्यस्फोटही मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मंगळवारपर्यंत देवेंद्र फडणवीस आरक्षणाचा मार्ग काढतील. हैदराबाद, बॉम्बे आणि सातारा गॅजेट लागू करतील, असा विश्वासही मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलाय. ते म्हणाले, तिन्ही गॅजेट मंगळवारपर्यंत देवेंद्र फडणवीस लागू करतील अशी मला आशा आहे. शिंदे समितीकडे 7 महिन्यापासून गॅजेटचा विषय आहे, त्यामुळे त्याबाबत अभ्यास झाला आहे. 15 दिवसात सगळा अभ्यास होतो, असंही जरांगे म्हणाले. मनोज जरांगे म्हणाले, धनंजय मुंडे यांना भेटण्यासाठी सुरेश धसांवर भाजपाने दावा आपल्याला आणला, परंतु सुरेश धस यांनी मराठ्यांना हे सांगणं गरजेचे होते की माझ्यावर पक्षाने दबाव आणला आहे. मात्र सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली. आमचा सुरेश धस यांच्यावर भरपूर जीव होता, परंतु सुरेश धस धनंजय मुंडेंना भेटले. यावेळी मराठ्यांचा विश्वास उडाला. धनंजय मुंडे यांना भेटण्याआधी सुरेश धस यांनी ते आम्हाला सांगितले असते तर मराठे सुरेश धस यांना डोक्यावर घेऊन नाचले असते. पुढच्या निवडणुकीत 1 ते 57,000 मतांनी मनोज जरांगे यांनी सुरेश धस यांना निवडून आणले असते. धसांनी धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्या भेटीमुळे संतोष देशमुख प्रकरणातील दोषी रोपापत्रामध्ये सुद्धा छेडछाड झाली असल्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.